बहिणींनो, पालघरमध्ये काय पाऊस थांबायचं नाव घेत नाही मिळत. रात्री तर हल्ला करून गेलाय, सकाळी सकाळी पुन्हा येऊन गेला हजेरी लावायला. तर तुम्ही पण घराबाहेर निघताना रेनकोट, छत्री वगैरे घेऊन निघा, नाहीतर भर रस्त्यामध्ये भिजून जातील. चालूच आहे. काय सांगायचं आता पावसाला बाय, कोण थांबवणार? खूप नुकसान झालंय मित्रांनो. तर मदत करा सर्वांना, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्यांना. आपल्याकडून होईल, आपण पण करूया. सकाळी सकाळी चालू झाला सर.
हो ना. जायचं मध्ये रोज मोठा पडला होता. कुठेतरी जोरात पडला असेल, तुमच्या इकडे पडला असेल जोरात. हा.
हो, वनकासपणा तर चालूच होता.
येईल बघून का?
रात्रीपासून लाईट गेलेली, नसीब इन्व्हर्टर होतं म्हणून झोप तरी आली.
जोरात आला रे.
जोरात आला परत. हे बघा, ज्यांच्याकडे छत्री नाही ते बिचारे रुमालाने झाकत आहे, पण काय करणार, काका तर भिजून गेले.
अरे, मी छत्री घेऊन दिले आता. हा, हॅलो.
काका भिजून जातील, सावकाश.
हा, हॅलो.
मित्रांनो, तुमच्यासाठी अलर्ट सूचना आहे. आता पाऊस पडायला लागलाय सध्या. ब्रेक वगैरे सांभाळून मारा, कारण की ब्रेक लागत नाही मिळत. मी पण आता रिक्षा चालू केली आणि स्पीडमध्ये जात होतो, नसीब की कंट्रोल झाली, नाही तर ठोकून दिलं असतं. तर तुम्ही पण ब्रेक सावकाश मारा, चेक करून मारा. हे सरजी आहेत आपले. सर, काय सांगणार? नुकसान झालंय खूप जणांचं, कोण भरून देईल यांना?
नुकसान आता सध्या.
चला तर मित्रांनो, सावध राहा, अलर्ट राहा सर्वांनी. काय माहित हा पाऊस कशामुळे यायला लागलाय या टायमावरती. अजून टाइम तर चालू झाला नाही. ऊन पडायला पाहिजे, उन्हामध्ये पाऊस पडायला लागलाय.